भाजप आतापर्यंत धार्मिक ध्रुवीकरण आणि या सगळ्याचा मुद्द्याचा प्रभावीपणे आपल्या कॅम्पेनमध्ये वापर करत असते, पण दोन टप्पे जर सुरुवातीचे पाहिले तर भाजपनं तेवढा प्रभावीपणे वापर केला नव्हता. त्यांनी विकास आणि विश्वगुरू, त्याचबरोबर महिला सक्षमीकरणाचं धोरण या सगळ्या मुद्द्यांवर भर दिला होता. काँग्रेसनं एक प्रकारे घोषणापत्र देऊन आणि प्रामुख्याने मी दोन गोष्टींचा उल्लेख करेन. एक म्हणजे सॅम पित्रोदांचं विधान, वडिलोपार्जित संपत्ती मिळवण्यासाठी त्यावर कर आकारणी, आणि दुसरं म्हणजे मणिशंकर अय्यर यांनी पाकिस्तानबद्दल केलेलं विधान की त्यांच्याकडे अणुबॉम्ब आहे आणि आपण त्यांचा सन्मान राखायला हवा. हे दोन मुद्दे त्याच्यामुळे भाजपला या निवडणुकीत पुन्हा एकदा धार्मिक ध्रुवीकरणाकडे
काहीही संबंध नाही या दोन्ही मुद्द्यांचा, कवडी इतका संबंध नाही, कवडी इतका संबंध नाही.
भाजपनी
भाजप कशाचाही प्रचार करू शकतं.
हम्म
भाजप प्रचार करते म्हणजे ते प्रचारातले मुद्दे योग्य असतात असं नाही. सॅम पित्रोदांचं किंवा मणिशंकर अय्यरचं, मणिशंकर अय्यर काय म्हणले की पाकिस्तानबरोबर वाटाघाटी करा. वाजपेयी काय म्हणले, मणिशंकर अय्यरांचं स्टेटमेंट काढून वाचा आणि वाजपेयींचे स्टेटमेंट काढून वाचा, एकच आहेत की कोणत्याही परिस्थितीत पाकिस्तानबरोबर आपल्याला, विशेषतः त्यांनी ॲटॉमिक एक्सप्लोजन केल्यानंतर आपल्याला त्यांच्याशी वाटाघाटींनीच जावं लागेल. त्यांच्याच कारकिर्दीत झालं ना, अठ्ठ्याण्णवचे बॉम्बस्फोट आहेत आणि दोन हजार दोनला आग्रा समिट झालं, मुशर्रफ होते त्यावेळी जनरल. त्यावेळेला पाकिस्तानबरोबर वाटाघाटींनीच प्रश्न सोडवला पाहिजे मुख्यतः, कारण दोन्ही देश न्यूक्लिअर वेपन्स आहेत. ह्यात मणिशंकर अय्यरच्या विधानात काही आक्षेपार्ह नाही. हे लगेच पाकिस्तानला शरण गेले, पाकिस्तानला शरण गेले.
पण वेळ चुकली असं वाटत नाही?
काय चुकलं, काय वेळ कसली चुकली?
अगदी प्रचाराच्या मध्यावर,
पाकिस्तानला शरण गेले, मग वाजपेयी गेले शरण पहिल्यांदा.
त्यानंतर चायनाबद्दलचं त्यांचं विधान, चायनाबद्दलचं इन्व्हेडेड,
काय केलं विधान चायनाबद्दल? चायनाबद्दल भाजप तर बोलतच नाही. चायना अरुणाचलमध्ये आली आहे ह्याच्याबद्दल बोलतच नाही भारतीय जनता पक्ष. गलवान व्हॅलीमुळे काय झालंय भाजप बोलतच नाही. तर चायनाचा प्रश्न कुठे आला? उलट चायनाबद्दल बोलायचं नाही. जयशंकर तर म्हणले अहो चायना फार मोठा देश आहे, चायना फार बलाढ्य देश आहे, त्यांची आर्थिक स्थिती फार गंभीर अतिशय चांगली आहे, तेव्हा अशा देशाशी आपण लढण्याशी पंगा घेण्यात अर्थ नाही. हे जयशंकरचं जाहीर विधान आहे. सॅम पित्रोदांच्या विधानाबद्दल जर तुम्हाला माहिती नसल्यास सांगतो, आता भाजपमधल्या अनेक लोकांचा I Q कमी आहे, त्याला मी काही करू शकत नाही, त्यांची विचारशक्तीच संपलेली आहे. ही भूमिका जी सॅम पित्रोदांनी सांगितली ही सगळ्यात प्रथम कोणी मांडली? ही सगळ्यात प्रथम मांडली जयंत सिन्हांनी भाजपतर्फे दोन हजार पंधरामध्ये त्यांनी जाहीर विधान करून मांडली ही भूमिका. आणि हीच भूमिका नंतर मणिपालचे ते आपले प्रमुख आहेत त्यांनी पण मांडली भाजपच्या प्लॅटफॉर्मवरती की आपल्याला इनहेरिटन्स टॅक्स लावला पाहिजे. त्याच्याबद्दल ते बोलतच नाही आहेत. एकदम सॅम पित्रोदा, सॅम पित्रोदांचं विधान काढा, जयंत सिन्हांचं विधान काढा. जयंत सिन्हा भाजपच्या प्लॅटफॉर्मवरती त्यांच्या पक्षात बोललेत, त्यांच्या पक्षाच्या अधिवेशनात बोलले
पण मग सॅम पित्रोदांच्या विधानानंतर काँग्रेसने त्यांना त्यांच्या पार्टीची काँग्रेस
नाही, कारण ते म्हणले कशाला वाद, काँग्रेसला असला भंपकपणाचा वाद, वावदूकपणा केलेला आवडत नाही. काँग्रेसला ठीक आहे ते वावदूकपणा करतायत ना, करू देत त्यांना, आता तुम्ही राजीनामा देऊन बाजूला व्हा. त्यांना त्यांच्या प्रचारासाठी आपण कशाला जास्त उत्तेजन द्यायचं म्हणून त्यांनी मुकाट्यांनी सॅम पित्रोदांनी राजीनामा दिला आणि त्यांनी तो स्वीकारला. मगाशी जो मुद्दा अजून मांडला तो हा की आता कुठून तुम्ही जागा आणताय मला खरोखरच अजून कळलेलं नाही. हरियाणामध्ये सगळ्याच्या सगळ्या जागा होत्या त्यांच्याकडे, दहाच्या दहा.
हम्म.
हिमाचल प्रदेशमध्ये सगळ्याच्या सगळ्या होत्या.
बिहार.
उत्तर प्रदेशात दोन हजार चौदामध्ये बहात्तर होत्या, त्या कमी झाल्या दोन हजार एकोणीसमध्ये बासष्टवरती आल्या. त्याच्यानंतर बिहारमध्ये अठ्ठ्याण्णव टक्के सीटा मिळाल्या, मध्य प्रदेशमध्ये नव्याण्णव टक्के सीटा मिळाल्या, गुजरातमध्ये शंभर टक्के मिळाल्या, राजस्थानमध्ये शंभर टक्के मिळाल्या, कर्नाटकमध्ये जवळजवळ अठ्ठ्याण्णव टक्के जागा मिळाल्या. आता अजून कुठून आणणार जागा? त्यांचा जो आकडा ते दाखवतात ते म्हणजे साऊथमध्ये सुद्धा दिग्विजय कशाला, कर्नाटकमध्ये त्यांना जवळजवळ सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के जागा मिळाल्या त्या मागच्या वेळेला. मग आता त्यांना जागा आणणार कुठून? आणि तरीसुद्धा आकडे तीनशे सत्तावीस, तीनशे एकाहत्तर, हे सगळं जे आहे हा सगळा भूलभुलैया चाललेला आहे. एक्झिट पोल हा नेहमीच भूलभुलैया असतो आणि त्याच्यामुळे जोपर्यंत त्याचं तर्कशास्त्र, जोपर्यंत त्यांना त्या जागा कुठून येत आहेत आणि त्याचं तर्कशास्त्र जोपर्यंत ते सांगू शकत नाहीत तोपर्यंत त्या पोलला काय अर्थ नसतो.
एक्झिट पोलला अर्थ नाही. चार तारखेला त्याबद्दलचा निकाल आल्यानंतरच ते.